तर आज 17 तारखेला सकाळी 9च्या सुमारास सर्जरी विभागामध्ये वॉर्ड नंबर 19मध्ये एक आमचे निवासी डॉक्टर आहेत प्रथम वर्षाचे, त्यांना एक रुग्णाच्या नातेवाईकांनी मारहाण केली. तर ते डॉक्टर इथं रुग्णसेवा देत होते, पण त्या रुग्णाच्या नातेवाईकांनी स्वतःहून डॉक्टरांना ॲग्रेसिव्हली बोलले, शिवेगाळ केली, त्यानंतर डॉक्टरांना मारहाण केली. यामध्ये डॉक्टर जबर जखमी झालेले आहेत, त्यांच्या डोळ्याला आणि कानाला मार लागलेला आहे. डॉक्टरांची प्रकृती सध्या थोडी गंभीर आहे, त्याच्यामुळे त्यांना ॲडमिट करण्यात आलेलं आहे. तर सध्या आमची मागणी अशी आहे की जे लोकांनी मारहाण केली त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि जे वॉर्डमध्ये आणि पूर्ण म्हणजे घाटीमध्ये सिक्युरिटी जी आहे ती वाढवण्यात यावी, ही आमच्या मागणी आहे. माझं नाव डॉक्टर रोहन गायकवाड, मी अध्यक्ष आहे मार्ड छत्रपती संभाजीनगर. यामध्ये आम्ही अपघात विभाग जो आहे तो पूर्णपणे बंद केलेला आहे. फक्त जे ICU आहे ते सध्या आम्ही चालू ठेवत आहे. वॉर्डमधले जे डॉक्टर आहेत ते सगळे संपावरती आहेत सध्या.